Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIB चा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
पूर्वी बहुतांश उमेदवारांनी त्यांची यादी दिली होती. संबंधित जे उमेदवार आता आरोप करतात त्यांची यादी आपल्याला काल प्राप्त झाली. आपण तातडीनं ती सर्व मतदान केंद्रावर पोहोचवली सुद्धा. उमेदवार स्वतः हे मान्य करतायत की एक तुरळक 5% बूथ सोडून सगळ्या ठिकाणी त्यांच्या प्रतिनिधीला अलाव केलेला आहे. 5% ठिकाणी नवीन यादी आल्यावरती जुनी यादी घेऊन इतर पक्षांच्या प्रतिनिधींनी त्याला चॅलेंज केलं होतं. त्यांची समजूत काढून त्यांना सुद्धा आपण या संबंधित उमेदवाराच्या प्रतिनिधींना सुद्धा बसवलेलं आहे. त्याचे काही स्क्रीनशॉट्स माझ्याकडे आहेत. उमेदवारांच्या जे एजंट आहेत त्यांच्याशी झालेलं सुद्धा संभाषणाचे स्क्रीनशॉट्स आहेत, ते मी आपल्याला देऊ शकतो. मला वाटतं की प्रशासन यामध्ये पूर्ण पारदर्शकपणे काम करत आहे. फक्त निवडणुका नाही तर निवडणुकांविरहितही जिल्हा प्रशासन आणि जिल्हाधिकारी कार्यालय नेहमी पारदर्शकपणे आणि समन्वय पद्धतीनं काम करतं. आपण सगळ्याचे साक्षीदार आहेत. त्यामुळे भावनिक होऊन किंवा गैरसमजातून जर कोणी आरोप करत असेल तर मला वाटतं की ते चुकीचं आहे. त्यांनी सत्यस्थिती बघावी आणि अजून काही त्यांना जर शंका असतील तर आम्ही त्या स्पष्ट करून देतो.
250 प्रतिनिधी अजूनही बाहेर आहेत.
250 गावात.
नाही, 250 नाही. मी तुम्हाला काही स्क्रीनशॉट आता मीडिया दाखवणं योग्य नाही.
तरी अंदाजे काय?
एक 150 ठिकाणी इतर पक्षाच्या उमेदवार प्रतिनिधी असतात, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं, कारण ही रिवाइज लिस्ट होती आणि ओरिजिनल 8 दिवसांपूर्वीच्या लिस्टमध्ये यांचे प्रतिनिधी नव्हते. तर ते ऑब्जेक्शनला आपण त्यांना योग्य पद्धतीने कन्व्हिन्स करून सगळ्या पक्षांच्या प्रतिनिधींना अलाव केलेला आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.